अरे मोहित, तू अजून तयार नाहीस? ही देखील एक गोष्ट आहे का? आई तिथे वाट पाहत असेल. पप्पांचे ऑपरेशन होणार आहे. मी तिथे हवी आणि तू अजून तयार नाहीस. गरिमा आवश्यक गोष्टी बॅगेत ठेवत मोहितला म्हणाली. तिचं ऐकून चहा पीत असताना मोहितने कप बाजूला ठेवला आणि म्हणाला, अरे यार, आपण जाऊया ना. एवढी घाई काय आहे? तुझे भाऊ आणि वहिनी सगळे तिथे आहेत. मग तू एवढी काळजी का करतेस? असो, हे फक्त एक लहान ऑपरेशन आहे आणि ज्याला त्याचे दुःख होते त्याला ते स्वतःच सहन करावे लागते. आपण तिथे काय करू? हे ऐकून गरिमाचे हात तिथेच थांबले. काय बोलतोयस? भाऊ आणि वहिनी सगळे आपापल्या जागी आहेत आणि मी माझ्या जागी आहे. शेवटी मी पण मुलगी आहे. मला पण त्यांची काळजी वाटते. सगळ्या मुलांनी तिथे असल्याने आईलाही धीर येईल. आणि लहान ऑपरेशन असेल तर काय? शेवटी ऑपरेशन आहे. तिथे आम्हा सगळ्यांना पाहून बाबांनाही धीर येईल. अच्छा, तुला जायचं असेल तर तू जा. असो, अपेंडिक्सचे ऑपरेशन आहे. लवकरच सर्व काही ठीक होईल आणि एक दोन दिवसात डिस्चार्जही मिळेल. मी तुला घरी येऊन भेटेन. असो, मला खूप काम आहे. तुझे काम जास्त महत्त्वाचे आहे की माझ्या वडिलांचे? कामाच्या मागे एवढी धावपळ करावी लागते तर लग्न का केलंस? तुझ्या आयुष्यात कोणत्याही नात्याला महत्त्व नाही हेच बोलतोयस का? तुझ्या तोंडून हे अजिबात बरं वाटत नाही. अचानक चेहऱ्यावर हास्यास्पद हास्य आणत मोहित म्हणाला. त्याचे हे बोलणे ऐकून गरिमा लाजली आणि गप्प झाली. हे बघून मोहित म्हणाला, आपल्या माहेरच्या लोकांचा विषय आला तर दुःख झाले. माहेरचे दुःख दुःख आहे आणि सासरचे दुःख काहीच नाही. तुझ्या वडिलांच्या छोट्या ऑपरेशनच्या वेळी तू इतकी घाबरली आहेस तर त्यावेळी माझ्या कुटुंबावर काय घडले असेल याची कल्पना कर. त्यावेळी तर तू मला माहिती देणे आवश्यकही मानले नाही. तुझ्या मूर्खपणामुळे आज माझे सर्व नाते तणावाने भरले आहे, जे मी प्रयत्न करूनही काढू शकत नाही. हे सांगताना मोहितच्या डोळ्यात अश्रू तरळले. त्याचा गळा भरून आला. मला कुठेही जायचे नाही. तुला जायचे असेल तर तू इथून जा, पण माझ्याकडून अशी अपेक्षा करू नको. त्याने पुढे काहीच न बोलता लॅपटॉप घेतला आणि आपलं काम सुरू केलं. ते पाहून गरिमा शांतपणे तिची बॅग घेऊन खोलीबाहेर आली. मोहितला आता काहीही बोलणे व्यर्थ आहे हे तिला माहीत होते. जास्त बोलले तर तो भांडेल. शेवटी चूक ही गरिमाचीच होती, म्हणून तिने स्वतः कॅब बुक केली आणि हॉस्पिटलला निघाली. इकडे मोहित खोलीत बसून लॅपटॉपवर आपल्या कुटुंबाचे फोटो बघत होता. किती सुंदर चित्र होते ते. आई आणि वडील एकत्र हसत होते. मोहितसुद्धा भाऊ आणि वहिनीच्या मध्ये उभा होता. हसत होता, मस्करी करत होता. पाच वर्षांचा पुतण्या त्याला काढण्याचा प्रयत्न करत असताना. अशाच हसऱ्या कुटुंबाचे चित्र आहे. चित्र पाहताना त्याच्या मनात काही महिन्यांपूर्वीच्या गोष्टी चमकू लागल्या. गरिमा आणि मोहितने अरेंज मॅरेज केले होते, पण गरिमाला सुरुवातीपासूनच सासरच्या लोकांशी जमत नव्हतं. कारण अगदी छोटे होते. मोहितचे कुटुंब फसवणूक आणि फसवणुकीपासून दूर गावात राहणारे एक साधे कुटुंब होते. भाऊ महेश फार शिकलेला नव्हता, पण हुशार होता. वडील छोटे शेतकरी होते. कोणत्याही एका मुलाचे शिक्षण त्यांना पूर्ण करता आले असते. त्यामुळे मोठ्या भावाने मोहितला पुढे न्यायचे ठरवले. महेशने वडिलांसह ही जबाबदारी अतिशय चोखपणे पार पाडली. वहिनींनीही कधी व्यत्यय आणला नाही. मोहितला शिक्षणानंतर चांगली नोकरी मिळाल्यावर त्याने तिच्याशी सन्मानाने लग्न केले. गरिमा मोठी मुलगी म्हणून शहरात वाढली. लग्नानंतर तिला तीन चार दिवस सासरच्या घरी राहण्याची संधी मिळाली. पण शहरात वाढलेल्या गरिमाला तिथलं वातावरण अजिबात आवडलं नाही.
बरं, मोहितची नोकरी शहरात होती. तिला शहरातच राहायचे होते हे तिला माहीत होते. म्हणून तिने दोन तीन दिवस कसे तरी सहन केले. मात्र त्यानंतर ती कधीच मागे फिरली नाही आणि गावाकडे गेली नाही. एके दिवशी बाबांची तब्येत अचानक बिघडली. उपचारासाठी पैशांची गरज होती. एवढा पैसा अचानक कुठून येईल, तोही एका अल्पभूधारक शेतकऱ्याकडे. म्हणून त्याने मोहितला फोन केला. पण त्या दिवशी मोहित एका महत्त्वाच्या मीटिंगमध्ये होता, त्यामुळे त्याने फोन घेतला नाही. या कारणावरून महेशने गरिमाला फोन केला. गरिमा सुनबाई, बाबांची तब्येत खूप खालावली आहे. हॉस्पिटलमध्ये त्यांच्या उपचारासाठी पैशांची गरज होती. म्हणून मी मोहितला फोन केला, पण मोहित फोन उचलत नाही. त्याला माझा निरोप सांगशील का? त्यांचे ऑफिस फक्त घरापासून काही मिनिटांच्या अंतरावर आहे. हे खूप महत्त्वाचे आहे. हो दादा, मी बघते. मी तुमचा निरोप त्यांच्यापर्यंत पोहोचवते. गरिमाने चेहरा करून फोन ठेवला. फक्त पैशांसाठी फोन केला. तो लहान भाऊ नाही तर पैसे कमवण्याचे यंत्र आहे. सरकारी दवाखान्यात उपचार घ्या, पण नाही, इथे भाऊ कमावतोय ना. कुरकुर करत गरिमा स्वतःच्या कामात व्यस्त झाली. मोहितच्या ऑफिसमध्ये जाण्याची तसदीही घेतली नाही. पंधरा मिनिटांनी महेशने पुन्हा फोन केला असता यावेळी गरिमाने फोन उचलला नाही. मोहित किमान दोन तीन तास फोन उचलणार नाही हे गरिमाला माहीत होते, कारण आज सकाळीच त्याने एका बैठकीमुळे फोन करण्यास नकार दिला होता. महेश पुन्हा पुन्हा फोन करू लागला तेव्हा तिने दमून फोन उचलला. पण यावेळी महेशच्या ऐवजी आईच बोलत होती. अरे सुनबाई, मोहितशी बोल बेटा, हे खूप महत्त्वाचे आहे. बाबा खूप अडचणीत आहेत. त्याच्याशी बोललीस तर थोडी हिंमत येईल. आई, मी काय करू? ही महत्त्वाची मीटिंग आहे, नाहीतर मी तुम्हाला त्यांच्याशी बोलायला लावले असते. आता तुम्ही गावात बसले आहात, पण इकडे शहरातही दहा समस्या असतात. त्यांनाही उत्तर द्यावे लागते त्यांच्या वरिष्ठांना. मी प्रयत्न करत आहे. आता मी आणखी काय करू? गरिमा हळू आवाजात म्हणाली. सुनबाई, थोडं ऐक तर. पण गरिमाने फोन डिस्कनेक्ट केला आणि तोही व्हायब्रेशनवर ठेवला आणि तिच्या खोलीत जाऊन झोपली. आता निदान मला दोन तास तरी शांत झोपायचं आहे. आता काहीही झालं तर मी कोणासाठी उठणार नाही, असं म्हणत ती तिची झोप पूर्ण करू लागली. पण एक तास उलटून गेला होता तेव्हा दारावर जोरात टकटक झाली. त्यामुळे गरिमाला जाग आली. दुपारी एवढ्या वेळेला घरी कोण आले असेल? ते तर आपापल्या शांततेत राहू देत नाहीत. गरिमा बडबडली. तिने जाऊन दार उघडले तर मोहित रागाने तिच्यासमोर उभा होता. गरिमा काही बोलायच्या आधीच मोहित आत आला आणि त्याने गरिमाच्या गालावर चापट मारली. तू माझ्या बाबांना मारला आहेस. मी तुला कधीही माफ करणार नाही. ती गालावर एक थप्पड होती आणि वरती बाबांच्या मृत्यूची बातमी ऐकून गरिमा स्तब्ध झाली होती. ती काहीच बोलू शकली नाही. मात्र तोपर्यंत तिचे आईवडील तेथे पोचले आणि मोहितला थांबवून म्हणाले, जावाई बापू, ही सगळी नंतरची गोष्ट आहे. तुम्ही आता निघायची तयारी करा. आम्ही गाडी आणली आहे, त्यातच निघू. घाई करा. शेवटी सासू आणि सासरे यांचे मन वळवल्याने मोहितने होकार दिला. त्याने पटकन काही कपडे बॅगेत टाकले आणि बाहेर आला. तोच गरिमा अजूनही तिथे उभी होती. हे पाहून तिची आई म्हणाली, मला तुला वेगळे बोलवावे लागेल का? एकतर तुझ्या मूर्खपणामुळे. सोड आता, पटकन तुझे काही कपडे बॅगेत टाक आणि चल. डोळ्यात पाणी आणत गरिमाने तिच्या गालाला हात लावला आणि पटकन कपडे तिच्या पिशवीत टाकले. दोन जोडे कपडे ठेवले आणि तिथून बाहेर पडले. तिला बघून मोहितच्या डोळ्यात अंगारा चमकत होता, म्हणून त्याने तोंड दुसरीकडे वळवले. ते गाडीत बसले.
गरिमाच्या भावाने गाडी गावाकडे वळवली. काही वेळाने ते गावात पोहोचले असता तिथे शोककळा पसरली होती. घरातून जोरजोरात रडण्याचा आवाज येत होता. बाहेर लोक त्याची वाट पाहत उभे होते. मोहित गाडीतून खाली उतरताच बाहेर व्हरांड्यात ठेवलेल्या वडिलांच्या तिडीकडे धावला. वडिलांच्या पायावर डोके ठेवून तो रडला. आता मोहित, तू काय घ्यायला आलाय? तू मोठा माणूस झाला आहेस. तुला शहरात खूप कामं आहे. तुझा बॉस तुला दोन गोष्टी सांगणार आहे. जा तू जा, मी माझ्या बाबांना पाहून घेईल. अचानक महेश म्हणाला. त्याचे बोलणे ऐकून मोहित स्तब्ध होऊन त्याच्याकडे पाहत राहिला. इतके दिवस मी तुला फोन करत होतो, तू आता आला आहेस. माझ्याकडे पैसे नव्हते म्हणून मी तुला फोन करत होतो. मी माझ्या वडिलांच्या उपचारासाठी पैसेही जमावू शकत नाही हे दाखवण्यासाठी देवाने हा दिवस मला दाखवला होता. भाऊ, मला माफ कर. मला माहीत नव्हते. मला खरंच काहीच कळत नव्हतं. बाबांसाठी तर जीवही हाजीर आहे, पैसा तर दूरची गोष्ट आहे. मोहितने भावाला मिठी मारली आणि म्हणाला, आता मी तुझ्या जीवाचं काय करू? असे म्हणत महेशने मोहितला ढकलून दिले. तू माझ्या मनातून उतरला आज. पण शेवटचे संस्कार करायचे होते म्हणून बाबांचे अंतिम संस्कार झाले. मोहित पंधरा दिवस तिथेच राहिला, पण महेश त्याच्याशी व्यवस्थित बोलला नाही. या पंधरा दिवसात गरिमाने माफीही मागितली, पण जे काही झाले ते आधीच झाले होते. मोहितने तिथेच निर्णय घेतला होता की तो आता गरिमासोबत राहणार नाही, पण आईने नकार दिला. तुझ्या वडिलांनी हे जग सोडले आहे, आता तू हे नातं का तोडतोयस? ती तिच्या चुकीची माफी मागत आहे. जर तू तिच्याशी संबंध तोडण्याबद्दल बोललास तर सावध राहा. जो क्षमा करतो तो सर्वात मोठा असतो. मोहितला त्याच्या आईसमोर जाणे जमले नाही. तो परत शहरात आला, पण ही वेदना त्याच्या मनात कायमच राहिली. घरात सर्व त्याच्याशी बोलत होते, पण महेश कधीच मोहितशी फोनवर बोलत नव्हता. तरीही या गोष्टीला महिना उलटून गेला. त्याच्या आईच्या मध्यस्थीमुळे त्याचे आणि गरिमाचे नातेही सामान्य झाले आहे. इकडे गरिमा हॉस्पिटलमध्ये पोहोचली होती. पप्पांचे ऑपरेशन झाले होते, पण आईने एकदाही विचारले नाही की मोहित का आला नाही. शेवटी तिलाही चांगलं माहीत होतं की आपली मुलगी कशी वागली होती. मग तिने मोहितकडे तक्रार का करावी? बरं, एक तासानंतर गरिमा परतायला निघाली असताना मोहित तिच्या वडिलांना भेटायला आला. मोहितला पाहून वडिलांना खूप आनंद झाला. त्यांची तब्येत विचारून मोहित तिथून निघून गेला. तेव्हा गरिमा हळूच म्हणाली, धन्यवाद, तू माझ्या वडिलांना भेटायला आलास. तिचं ऐकून मोहितने फक्त तिच्याकडे पाहिलं आणि म्हणाला, हे माझ्या आईचे संस्कार आहेत. तीच म्हणाली होती की जो माफ करतो तो मोठा असतो. हो, आणि मग यात तुझ्या वडिलांचा दोष नव्हता. असे म्हणत मोहित खाली आला. त्याच्या मागे गरिमा आली आणि दोघेही आपापल्या घरी निघून गेले. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर चॅनलवरील व्हिडिओला लाईक करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, नोटिफिकेशन बेल दाबा, जेणेकरून पुढील व्हिडिओची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.